अगदी काल परवापर्यंत हा सगळा वाद गोळीबारापर्यंत जाऊन पोहोचलेला होता. संभाजीनगरच्या कन्नडमध्ये ईश्वर चिठ्ठी काढून आता निर्णय होणार आहे, कारण पुन्हा एकदा समसमान मतं पडली आहेत.
ईश्वर चेट्टी. तर पेणमध्ये भाजपच्या प्रीतम पाटील नगराध्यक्षपदी विजयी.
प्रतिक्रिया काय असेल या विजयानंतरची?
निश्चितपणे कणकवलीतल्या भ्रष्ट कारभाराविरोधात आम्ही एकत्र निवडणूक लढवली होती आणि त्याला कणकवलीतल्या शहरांनी सगळ्या पैशाला बाजूला ठेवून एक इतिहास घडवला आणि संदेश पारकर यांना आणि माझे दोन्ही बंधू या ठिकाणी विजयी झालेत. कणकवलीच्या मतदारांचं मनापासून अभिनंदन.
बाई सर, परत एक प्रश्न, विरोध झाला आता वरिष्ठ पातळीवरून तुमच्या, ही गोष्ट नाकारता येत नाहीये. आता वैभव नाईक, संदेश पारकर किंवा तुमचे सगळे नेते उद्धव ठाकरेंना फोन करणार का, भेटणार का, बोलणार का?
नाही, मी तर उद्धव ठाकरेंना फोन करणार आहे. संदेश भाईंचं बघूया आता काय करतात.
बघूया संदेश भाई कुठे जाणार आहे.
त्यांची मदत मिळाली, मी पण करेन.
निलेश राणे सोबत सेलिब्रेशन करणार आहात का तुम्ही? तर एकंदरीत हा निलेश राणे सोबत सेलिब्रेशन करणार आहात?
माझा पक्ष वेगळा आहे.
तर एक मोठी राजकीय गंमत किंवा राजकीय पेच विजय मिळालेला असला तरी सुद्धा कायम आहे, कारण प्रत्येकाचा पक्ष वेगळा, हे सगळे एकमेकांचे विरोधक आहेत.
खरंय,
म्हणजे संदेश पारकर जे जिंकलेत ते काही शिवसेनेचे म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे नाही आहेत.
ठाकरेंच्या शिवसेनेचे.
पण ही बातमी किंवा ही चर्चा खूप मोठी झाली होती की.